मॅरेथॉन बैठकांची बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेत झालेल्या पराभवावरती आज भाजपच्या बैठकांमध्ये विचार मंथन होणार आहे. आज मुंबईमध्ये 4 बैठका होणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा फटका बसू नये यासाठी भाजपच्या मराठा आमदारांची बैठक होतीये. विधानसभा आणि विधान परिषदेतील मराठा आमदारांच्या बैठकीची सुद्धा यामध्ये अर्थातच चर्चा होईल. मराठा समाजाच्या नाराजीचा भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांना मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात चांगलाच फटका बसलाय. त्यामुळे आता असाच फटका विधानसभा निवडणुकीत बसू नये यासाठी काय करता येईल याविषयी मराठा आमदारांची मतं आजच्या बैठकीत जाणून घेतली जाणार आहेत. तसंच विधानसभेच्या दृष्टीनं रणनीती ठरवली जाण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे मुंबईमध्ये आज भाजपच्या या मॅरेथॉन बैठका पाहायला मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष Chandrashekhar Bawankule, भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडेल. ते नेमका बैठकांचा धडाका कसा आहे ते आपण बघतोय. भाजपच्या बैठकांवर बैठका असणार आहेत. भाजपच्या मुंबईमध्ये दिवसभरात 4 बैठका होणार आहेत. एका बैठकीत लोकसभा निवडणुकीतल्या पराभवाचं विश्लेषण होईल, तर इतर बैठकांमध्ये विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला जाईल. तर भाजपचे महाराष्ट्र प्रभारी आणि केंद्रीय मंत्री शिवप्रकाश लोकसभा पराभवाचा आढावा घेतील. फडणवीस, बावनकुळे, शेलार यांच्यासह आमदार, खासदार या बैठकीला उपस्थित असतील. तर आमदार आणि बूथ स्तरावरील पदाधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेतली जाणार आहे. सकाळी 11 वाजता वसंत स्मृती या ठिकाणी बैठकीला सुरुवात होईल आणि बैठकांवर बैठका असणार आहेत, कारण अर्थातच 4 बैठका होत आहेत. अनेक महत्त्वाचे मुद्दे हे अधोरेखित केले जाणार आहेत. मराठा आमदारांना सुद्धा एकत्रित केलं जाणार आहे आणि त्यांच्याकडनं काही सूचना मागवल्या जाणार आहेत. एक मोठा फटका हा जातीय समीकरणामुळे सुद्धा भाजपला या लोकसभेमध्ये बसलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, 4 तब्बल बैठका होत आहेत, चारही महत्त्वाच्या बैठका असणार आहेत. कोणकोणत्या विषयाला धरून बैठकांमध्ये उहापोह होईल?
प्रामुख्याने आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला ज्या पद्धतीने अपेक्षित यश प्राप्त झालं नाही या सगळ्या गोष्टींचा विचार मंथन या बैठकीमध्ये केला जाईल. दुसरीकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फक्त धार्मिकच पोलरायझेशन नाही तर जातीय पोलरायझेशन महाराष्ट्रामध्ये लोकसभेला फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसलं आणि त्याचा फटका भाजपाला सर्वाधिक मराठवाडा या परिसरामध्ये दिसलाय. जरांगेंनी थेट भूमिका घेत सरकारच्या विरोधात मतदान करण्याचं भाष्य केलं, त्यातही भाजपाविषयी विरोधात थेट प्रचार केला. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपाला फार मोठा फटका बसल्याने भाजप मराठा समाजाच्या संदर्भामध्ये वास्तविकतेत आरक्षण देण्याचा निर्णय Devendra Fadanvis सरकारने घेतला होता. त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याबाबतची लढाई सुरू आहे.
जरांगेंच्या वेगवेगळ्या मागण्यांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भूमिका घेत आहेत. काल देखील शिष्टमंडळ गेलं होतं. सरकार त्यांची बाजू सगळ्या पद्धतीने मांडतंय, तरी देखील एका वेगळं नॅरेशन ज्या पद्धतीने केलं जातंय त्याला काउंटर उत्तर कसं द्यायचं आहे याच्या काही मार्गदर्शन तर सूचना फडणवीस करतील असं म्हटलं जातं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबई असेल, शहरी भाग असेल, याबरोबरच ग्रामीणचा भाग जो भाजपा बरोबर येणं हे अधिक अपेक्षित आहे, जे लोकसभेमध्ये आलं नाही या, तर त्या अनुषंगाने सुद्धा ग्रामीण भागातले जे आमदार आहेत त्यांना देखील काही विशेष सूचना केल्या जातील असं सांगितलं जातंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण माहितीसाठी. तर तब्बल 4 बैठका होणार आहेत आणि महत्त्वाचं मार्गदर्शन या बैठकांच्या माध्यमातून केलं जाईल.